की तिने जास्त काम केलं पाहिजे. तिचा मी खूप मोठा फॅन आहे. तिच्या प्रेमात पडलो मी तिचं टॅलेंट बघून आणि त्याच्यानंतर तिला लग्नाची मागणी. बरोबर काय असतं ना, आपल्याला आवडेल असं काम मिळणं फार गरजेचं असतं, तरच आपण आपलं सर्वस्व त्या भूमिकेला देऊ शकतो.
बर, ओके.
तर तसा काहीतरी असावं की तिला ती प्रत्येक या समोरून आलेली प्रत्येक गोष्ट करतेच असं नाही.
नाही नाही, असं काही नाही. मला तर एवढा खूप काही म्हणजे असं आहेच, पण मी करत नाही. खूप अशा वेगवेगळी उत्तरं आहेत ह्याला, एकच उत्तर असं नाही देता येणार. मग मी सगळ्यात पहिल्यांदा सांगेन, ह्यांनीच दरवर्षी पिक्चर्स बनवायला पाहिजे होते आणि मला घ्यायला पाहिजे होतं. म्हणजे कारण त्यांनी जेवढं मला खुलवलंय खुलवलंय तेवढं कोणीच खुलवू शकणार नाही.
एक्सप्लोअर केलंय.
आणि त्यांनी मला खूपच म्हणजे अभिनयाच्या ह्याच्यात उगाचच त्यांनी मला असं ते म्हणतात की तुझं ही ताकद आहे, ती ताकद आहे, पण ते आहे की नाही बघायला त्यांनी जोखायला मला तेवढी त्यांनी कामं दिली नाही, म्हणजे दिली नाही आहेत, कारण त्यांनीच स्वतः ते चित्रपट तेवढे केले नाहीत नंतर.
ना.